राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ त्यांच्या वक्तव्यामुळे काही दिवसांपासून चर्चेत आलेले आहे. लोकसभेला त्यांची उमेदवारी डावलल्यानंतर त्यांचा सूर बदललेला दिसून येत आहे. भाजपाच्या चारशे पारच्या नाऱ्यामुळे दलित समाज अस्वस्थ झाल्याचे वक्तव्य, मनुस्मृतीमधील श्लोकांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश यामुळे छगन भुजबळ आपल्या सरकारच्या विरुद्ध भूमिका घेत आहे. छगन भुजबळ नाराज असल्याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभा उमेदवारी. नाशिकमधून छगन भुजबळ यांच्या उमेदवारीच्या नावाची जोरदार चर्चा चालू होती, परंतु भाजपा हायकमांडच्या चर्चेनंतर त्यांचं नाव मागे घेण्यात आलं. यानंतर छगन भुजबळ यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. भाजपाने आधीच चारशे पारचा नारा देत दलित समाजाच्या मनावर संविधान बदलणार असे बिंबवले गेले. यानंतर स्वतः नरेंद्र मोदी यांनी संविधान बदलणार नाही, उलट संविधान दिवस साजरा केला जाईल असे सांगण्यात आले. परंतु याचा आपल्या निवडणुकीवर परिणाम झाला अशा शब्दात छगन भुजबळ यांनी घरचा आहेर दिला. मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश केला जाणार आहे याचा छगन भुजबळ यांनी उघडपणे विरोध केला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला चार जागेवर समाधान मानावे लागले. यावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले की येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारची खटपट होता कामा नये. आपल्या हक्काचा वाटा आपल्याला मिळालाच पाहिजे. येत्या विधानसभा निवडणुकीला अजित पवार गटाला ऐंशी ते नव्वद जागा दिल्या पाहिजे असं विधान छगन भुजबळ यांनी केलं. यामुळे छगन भुजबळ यांच्या मनात नेमकं चाललंय काय याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.